पलूस येथील रमेश टेक्स्टाईलमध्ये हळदी कुंकू समारंभ संपन्न झाला. हळदी कुंकू ही महिलांशी संबंधित एक धार्मिक संकल्पना आहे. नवीन वर्षात पदार्पण केल्यानंतर येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत आणि हळदी कुंकू म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू. हळदी कुंकूच्या माध्यमातून आपण सुवासिनीच्या रूपात आलेल्या साक्षात आदिशक्तींचाच आपण सन्मान करतो असे म्हणतात. हळदी कुंकू लावल्याने सुवासिनीमधील दुर्गा देवीचे तत्व जागरूक होते आणि हळदी कुंकू लावणाऱ्या जीवासाठी ते कार्य करते. अशा सुवासिनीमधील दुर्गा देवींचा पाहुणचार करण्यासाठी प्रत्येक महिलेस हळदी कुंकाचा मान देण्यासाठी पलूस येथील रमेश टेक्स्टाईल येथे रविवारी एकोणीस जानेवारी रोजी हळदी कुंकू समारंभ पार पडला. या समारंभासाठी सुमारे दोन ते अडीच हजार महिला उपस्थित होत्या. रमेश टेक्स्टाईलच्या सर्वेसर्वा साधना बनकर यांनी महिला सक्षम होण्यासाठी अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. तसेच अनेक गोरगरीब व गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठीही भरपूर मदत केली आहे. तसेच विधवा महिलांना सौभाग्याचा मान मिळावा यासाठी त्यांच्या पाठीशी त्या खंबीरपणे उभा राहिल्या आहेत. उपस्थित सर्व महिलांचे रमेश टेक्स्टाईलच्या अध्यक्षा साधनाताई बनकर यांनी आभार मानले.
नमस्कार. श्री रमेश टेक्स्टाईलमध्ये आज झालेल्या हळदी कुंकू समारंभामध्ये माझ्या सर्व मैत्रिणींनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आमच्या आग्रहाचा मान ठेवून आपण सर्वांनी जी उपस्थिती दाखवली त्याबद्दल आपल्या सर्वांचे खरंच खूप खूप धन्यवाद. आपल्या सर्वांचे प्रेम असेच भरभरून राहू द्यात.